Hello guys, स्वागत आहे आपलं सेकंड पार्टमध्ये. या आधीचा फर्स्ट पार्ट तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन नक्की बघा. आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे आम्ही साडेदहा वाजता पोचलो तुळजापूरमध्ये आणि थोडा वेळ आराम वगैरे करून आत्ता वाजलेले आहेत साडेतीन आणि आम्ही आलो आहे दर्शनासाठी. येरमाळ्याला जायच्या आधी सर्वजण तुळजापूरमध्ये येतात. तुळजापूरमध्येही छान देवीचा छबिना असतो. आई येडाई ही आई तुळजाभवानीची धाकटी बहीण आहे आणि परशुबाळ हा देवीचा मुलगा आहे. श्री तुळजाभवानी अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी देवीने तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला होता. दर्शन वगैरे करून आम्ही निघालो येरमाळ्याकडे आणि आत्ता वाजलेले आहेत साडेदहा. आम्ही पोचलो येरमाळ्यात. महाराष्ट्रामधूनच नाही तर आजूबाजूच्या भागातील देखील लोक यात्रेसाठी येत असतात. Yedeshwari yatra ही खूप प्रसिद्ध आहे. सो फायनली आम्ही पोचलो येरमाळ्यात आणि ही ती जागा आहे जिथे आम्ही दरवर्षी थांबतो. त्यानंतर बसमधून सामान वगैरे काढून ठेवलं आणि थोडा वेळ आराम केला, कारण ऊन खूप जास्त होतं. मग थोड्या वेळाने जेवणाची तयारी चालू झाली. हळूहळू सर्व लोक येरमाळ्याकडे येत होते, त्यामुळे गर्दी पण जाणवत होती. तोपर्यंत इकडं मम्मी, पप्पा आणि मामा जेवण क- बनवत होते. ऊन उतरायला सुरुवात झाली आणि गर्दी वाढायला लागली. लोक डोंगरावर चालले होते. आम्ही खाली थांबतो गावामध्ये.
त्यानंतर आठ वाजलेत आणि आम्ही चाललोय डोंगरावर दर्शनासाठी. पूर्ण डोंगर चढून वरती मंदिराकडे जावं लागतं. पूर्ण परिसर हा भक्तिमय झालेला असतो. लोक नाचत गाजत चढ गड चढत असतात. येडाई देवीची कथा सांगायची म्हटली तर ती अशी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून ओळखली जाणाऱ्या कळंब तालुक्यातील येरमाळा येथील देवी. प्रभू रामचंद्र ज्यावेळी वनवासाला निघाले तेव्हा त्यांना प्रलोभन दाखवण्यासाठी देवी पार्वतीने सीतेचे रूप घेऊन त्यांना भुलवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रामाने पार्वतीला तू वेडी आहेस का असे म्हटले. तेव्हापासून देवी त्याच ठिकाणी राहिली व येडाई उर्फ येडेश्वरी अशी आख्यायिका या देवी संदर्भात सांगितली जाते. देवीची वर्षातून दोन वेळा यात्रा भरते. चैत्र पौर्णिमेला भरणाऱ्या यात्रेसाठी महाराष्ट्रासह परराज्यातून भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावतात. श्रावणी पौर्णिमेलाही येडेश्वरीची श्रावणी यात्रा भरते. असंख्य भाविकांच्या उपस्थितीत येडेश्वरी यात्रेचा चुना वेचण्याचा मुख्य कार्यक्रम पार पडतो. एरवी बारा महिने काळीभोर असलेल्या या जमिनीत देवीची पालखी येताच चुनखडी प्रकट होते अशी यापूर्वीपासून मान्यता आहे. त्यानंतर वेचलेल्या चुन्याच्या खड्याच्या राशी केल्या जातात. पालखी मंदिरात परतल्यानंतर ही चुनखडी भाजून मंदिर चुन्याने रंगवले जाते. या काळात दररोज रब्बी हंगामातील नवीन धान्यापासून तयार केलेल्या वड्या, भाकरी, पोळ्या, आंबील आदींचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. नवरात्रामध्येही देवीचा उत्सव दसरा सणापासून पौर्णिमेपर्यंत मोठ्या आनंदात साजरा केला जातो. येरमाळ्याला देखील अनेक लोक व इतर भाविक येडेश्वरीला जागृत देवस्थान मानतात. आम्ही गडावर पोचलो आणि खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही पायरीचे दर्शन घेतलं आणि परत खाली निघालो.
आणि मग खाली आल्यावर जेवण वगैरे केलं. आज आहे आपल्या यात्रेचा तिसरा दिवस, म्हणजेच येडाईचा पालखी सोहळा. आत्ता सकाळचे वाजलेले आहेत सात. सकाळी दहा वाजता आपली पालखी डोंगरावरून खाली चुन्याच्या रानाकडे येते, त्यामुळे सकाळी लवकर उठूनच आपण आवरून घेतलेलं आहे आणि पालखीकडे जाण्यासाठी तयारी चालू केली आहे. आपण दरवर्षी भाविकांसाठी पोहे वाटप आणि पाणी वाटप ठेवतो, यावर्षी पण ठेवलेलं आहे. पालखीच्या दिवशी हळद लावण्याचा मान असतो, त्यामुळे सर्व भाविक एकमेकांना हळद लावतात. सगळे आता चुन्याच्या रानाकडे पालखीसाठी निघाले आहेत. आपण पण थोड्या वेळात पालखीसाठी निघणार आहोत. आता आपण निघालोय चुन्याच्या रानाकडेच, म्हणजे पालखी सोहळ्यासाठी. तर चला बघूया आपण पालखी सोहळा नक्की किती आनंदाचा असतो ते. या पालखी सोहळ्यात सर्वजण आनंदाने सहभागी होतात, नाचतात, गातात. थोड्याच वेळात आपल्याला पालखीचं दर्शन होणार आहे. आई राजा उदो उदोच्या गजरात सर्वजण पालखीचं स्वागत करतात. पालखीवर चुनखडी टाकण्याचा कार्यक्रम पार पडतो. तसेच पालखीवर नैवेद्य टाकण्याचा कार्यक्रमही असतो.
येरमाळा नगरीमध्ये आपल्या या येडेश्वर पालखीचं आगमन झालेलं आहे. हा भव्य दिव्य असा चैत्र पौर्णिमेचा उत्सव आणि या उत्सवामध्ये हा अथांग जनसागर आणि या अथांग जनसागराची अशी अथांग भक्ती सर्व भाविकांना, सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपल्या हातामध्ये नैवेद्य असेल, प्रसाद असेल, कृपया करून पालखीवरती फेकू नका, त्याचं पावित्र्य राखा. आपण केलेला नैवेद्य कोण आपल्या पायाखाली तुडवला जातोय याचं थोडं भान असू द्या. आपल्या हातामध्ये नैवेद्य असेल, प्रसाद असेल, एकमेकांमध्ये वाटून घ्या, पालखीवरती मारू नका. सर्व भाविक भक्तांना विनम्रतेचं आवाहन आहे.
आई येडाईचा पालखी सोहळा खूप आनंदात आणि उत्साहात पार पडला. यानंतर आपण पोहे वगैरे वाटप केलं आणि निघालो परत पुण्याकडे. आपण लवकरच गाडी बाहेर काढ काढतोय कारण नंतर खूप ट्रॅफिक होते, निघायला खूप उशीर होतो. आता आपण चाललोय माढ्याच्या अंबाबाईला. त्याआधी आपण कुठेतरी हॉटेल बघून थांबणार आहोत. आता वाजलेत साडेपाच आणि आम्ही पोचलोय माढेश्वरी मंदिरामध्ये, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्याचं दैवत म्हणजे माढेश्वरी. या मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे मेहुणे रावराजी निंबाळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. तसेच या मंदिराची एक वेगळी परंपरा आहे. देवीच्या वाहनांचा मान देण्यात आला आहे. सोळाशे सेहेचाळीस दरम्यान माढा, मोहोळ, करमाळा परिसराचे जहागीरदार असलेल्या रावरांबाजींनी यांच्या मागे मोगलांची फौज लागली होती. मोगलांपासून बचाव करताना त्यांनी माढा येथील पूर्वीच्या छोट्याशा माढेश्वरी देवीच्या मंदिराचा आसरा घेतला. त्यावेळी त्यांनी देवीला आपले प्राण वाचवण्याचे साकडे घातले. तसेच मोगलांपासून बचाव झाल्यास मोठं मंदिर उभारण्याचा नवस केला. त्यानंतर निंबाळकर वाचले आणि त्यांनी हे भव्य मंदिर उभारलं.
त्यानंतर आम्ही निघालो परत पुण्याच्या दिशेने. पुण्याकडे जाण्याआधी आम्ही थांबलोय हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. सो आता आम्ही पोचलोय परत पुण्याला आणि हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.